हो, डांबर सुद्धा नाही बघा.
असल्याशिवाय काम करायचं नाही. इथं नुसती खडी रस्त्यावर टाकली या. दरवर्षी तुम्ही अं, लोकांना घोडा ला- घोडा लागेल असं सगळं वागताय तुम्ही साहेब. काय आता इथं खडी टाकली आहे, खडीच्या खाली डांबर नाही, उद्या परत निघून जाणार ते. एक बाई, हे ऐका, एक बाई पडली आहे तिथं, तिथं दवाखान्याचा खर्च तुम्हाला द्यावं लागेल सगळ्यांना. ए- एक बाई पडली आहे, एक पोरग, एक शाळेचा शाळेचा विद्यार्थी एक पडलाय, त्याची वाटी सरकली आहे, त्याचा दवाखान्याचा खर्च तुम्हाला द्यायला लागणार आहे, लक्षात ठेवा. मग काय तुम्ही जर अशा पद्धतीने इथं बघा साहेब, मी तुम्हाला योग्य सांगतो, तुम्ही इथं या, तुमचा सुपरवायझर पाठवा, तुम्ही त्याला विचारा डांबर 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 टाकले का बघा इथं विचारा बघा, डांबर कुठे पाहिजे, खाली पाहिजे का वर पाहिजे?
डांबर पाहिजे खाली.
आता हे वर टाकणार, जाऊ दे, बोलायला नका. माझे अधिकारी आहेत त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी माझ्या पोट तिडकीने मी त्यांना सांगितलं की बऱ्याच ठिकाणी हे अशी खडी टाकल्यामुळं पंधरा ते वीस दिवसात ती खडी परत निघून जाती. मी त्यांना रिक्वेस्ट केली, मी जरा मोठ्याने बोललो त्यांना, माझा अधिकार आहे, मी जनतेचा सेवक आहे, त्यामुळे मी त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही हे काम करत असताना तुमचा सरकारी अधिकारी इथं एक पाहिजे. या ठिकाणी कुठलाही सरकारी अधिकारी या ठिकाणी नाही, त्यामुळं ह्या कामाचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि जर इथून पुढे हे पुढच्या रस्त्याने काम करत असताना जर व्यवस्थित डांबर टाकलं नाही तर आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे, एवढी त्या ठिकाणी प्रशासनाला मी ताकीद देतो. धन्यवाद.